गणेश एंटरप्राइजेस नांदेड व विशाल कन्स्ट्रक्शन या कंपनीद्वारे करण्यात आलेले सारखणी मांडवी तालुका kinwat रोडवरील वझरा बुद्रुक ते बोथतांडा डांबरीकरण रस्त्याच्या निकृष्ट कामाची विभागीय गुणनियंत्रण पथक औरंगाबाद व मंत्रालय समिती नेमणूक चौकशी करावी व शासनाच्या दोन कोटी रुपयांच्या निधीवर दरोडा टाकणारे सर्कल अभियंता, कार्यकारी अभियंता व भोकर येथील कार्यकारी अभियंता यांच्यासह संबंधित कंत्राटदारावर कठोर कारवाई करून एजन्सीला काळ्या यादीत टाकावे, अशी मागणी युवा पॅथरचे ॲडव्होकेट सम्राट सरपे यांनी मुख्यमंत्री एकनाथ खडसे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका निवेदनाद्वारे नुकतीच केली आहे. निवेदनात नमूद केले आहे की सार्वजनिक बांधकाम उपविभाग kinwat अंतर्गत मांडवी रोडवरील वझरा बुद्रुक ते बोथतांडा डांबरीकरण रस्त्याच्या कामासाठी शासनाने दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. सदर काम गणेश एंटरप्राइजेस नांदेड व विशाल कन्स्ट्रक्शन या एजन्सीला देण्यात आले, परंतु बांधकाम विभागातील अभियंता व कंत्राटदार यांनी अर्थपूर्ण संगनमतातून सदर डांबरीकरणाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे केले आहे. या रस्त्याच्या बांधकामानंतर अवघ्या काही सहा महिन्यातच जागोजागी डां डांबर उखडून गेले आहे. रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी वापरलेल्या साहित्याचे अंदाजपत्रकाप्रमाणे मूल्यांकन न करता बांधकाम विभागातील अभियंत्यांनी स्वतःच्या व कंत्राटदाराच्या आर्थिक फायद्यासाठी निकृष्ट कामाचे देयके अदा करण्यास मान्यता दिली आहे. या कामासाठी एकतीस मार्च दोन हजार बावीसनुसार ऑनलाईन पेमेंट करणे आवश्यक असतानाही केवळ आर्थिक गैरव्यवहार करण्यासाठी ऑफलाईन बिले दिली आहेत. सदरील हेडमधील बाकी गुत्तेदाराचे बिल न देता काम न झालेल्या गुत्तेदारांना बांधकाम विभागाने तात्काळ कामाचे कोट्यवधीची देयके अदा केली आहेत. डांबरीकरणाच्या कामासाठी सत्तावीस मार्च दोन हजार बावीस रोजी एजन्सीच्या नावे दोन कोटी रुपयाचा धनादेश काढण्यात आला. मात्र प्रत्यक्षात त्या दिवशी कोणतेही काम झाले नव्हते. विशेषतः सोळा मार्च दोन हजार बावीस रोजी सदर कामाचा कार्यारंभ आदेश निर्गमित झाले असून त्यावर केवळ अकरा दिवसात बांधकाम विभागाने दोन कोटी रुपयांचा धनादेश एजन्सीच्या नावे कसा निर्गमित केला, असा सवाल सम्राट सरपे यांनी निवेदनात उपस्थित केला आहे. केवळ अकरा दिवसात साडेतीन किलोमीटर अंतराचे बी बी एम व बी सीचे काम पूर्ण झाल्याने या कामात गैरव्यवहार झाल्याचे स्पष्ट होत आहे. दिनांक सोळा तीन दोन हजार बावीस ते सत्तावीस तीन दोन हजार बावीस या दरम्यान प्रत्यक्षात कोणतेही काम झालेले नाही, त्याबाबत सबळ पुरावे उपलब्ध आहेत. त्यामुळे गणेश एंटरप्राइजेस व विशाल कन्स्ट्रक्शन या दोन्ही एजन्सीने निकृष्ट डांबरीकरण रस्त्यातून लाखो रुपये हडप केले आहेत. वझरा बुद्रुक ते बोथतांडा या डांबरीकरण कामाव्यतिरिक्त गणेश एंटरप्राइजेस या एजन्सीद्वारे kinwat येथील बेल्लोरी, नागझरी मांडवा ते तेलंगणा बॉर्डरपर्यंत रस्त्याचे काम सध्या सुरू आहे. या कामासाठी थातुरमातुर पद्धतीने माती, मुरुम व खडीचा वापर केला जात आहे. क्युरिंग न करताच थेट डांबरीकरण करण्याचा सपाटा सुरू आहे. उपअभियंता रवी उमाळे यांच्या नियंत्रणाखाली kinwat व माहूर तालुक्यात सुरू असलेली डांबरीकरणाची जवळपास सर्वच कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची होत आहेत. शासनाला लाखो रुपयांचे नुकसान सहन करावे लागत आहे. डांबरीकरणाच्या कामात कोणतीही गुणवत्ता नसल्यामुळे अल्पशा कालावधीत डांबर उखडून रस्त्यावर खड्ड्याचे साम्राज्य पसरत आहे. त्यामुळे वझरा बुद्रुक ते बोथतांडा तसेच बेलोरी नागझरी मांडवा ते तेलंगणा बॉर्डरपर्यंतच्या निकृष्ट डांबरीकरण रस्त्याच्या कामाची विभागीय गुण नियंत्रण पथक औरंगाबाद तसेच मंत्रालयीन समिती नेमून चौकशी करावी व सर्कल अभियंता कोरे भोकर येथील कार्यकारी अभियंता बोबडे, उपअभियंता रवी उमाळे यांच्यासह कंत्राटदार गणेश एंटरप्राइजेस व विशाल कन्स्ट्रक्शन या दोन्ही एजन्सीवर आर्थिक गैरव्यवहार केल्याप्रकरणी दंडात्मक कार्यवाही करून एजन्सींना काळ्या यादीत टाकावे असे निवेदनात म्हटले आहे. या प्रकरणी सखोल चौकशी झाल्यास तालुक्यातील निकृष्ट डांबरीकरणाच्या कामाचे पितळ उघडे पडणार असल्यामुळे बोगस कामे करणाऱ्या गुत्तेदारांचे धाबे दणाणले आहेत.